नमस्कार, तर आपण आज आहे ना malvanimasala बनवणार आहोत. म्हणजे गोडं वाटण जे असतं ते बनवणार आहे. आठवड्यासाठी जेवढं आपल्याला बनवायचं असतो तसा मी बनवणार आहे. म्हणजे आपण वर्किंग वुमन असतो किंवा अचानक आपल्याकडे कधी पाहुणे आले तर आपल्याला काय नॉनव्हेज बनवायचं असेल किंवा कडधान्याचं काही भाजी बनवायची असेल तर ते मसाला वाटण्यामध्ये वेळ वेस्ट होऊ नये म्हणून आपण हे आठवड्यासाठीचं जे वाटण आहे ते बनवणार आहे. त्याच्यामध्ये भाजी नॉनव्हेज वगैरे पटकन होतो, अजिबात त्याला वेळ जात नाही. शिवाय आपण जर ऑफिसला जात वगैरे असतो तर त्याच्यामुळे आपल्याला हे वाटपायला वेळ मिळत नाही. तर आठवड्यासाठी आपण संडेला ते बनवून ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला आठवड्याचे 6 दिवस जेवण बनवता येईल. तर त्यासाठी मी इकडे ना जे साहित्य घेतलेले ते तुम्हाला दाखवते. तर इकडे कसं आहे, मी ओला नारळ वापरलेला आहे. काही वेळेस आपण सुकं खोबरंसुद्धा वापरतो. मालवणी म्हटलं तर तिकडे नारळाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये असतं. तर याचं प्रमाण असं आहे, जर आपण 1 वाटी सुकं खोबरं घेतलं असेल किंवा 1 वाटी ओलं खोबरं घेतलं असेल तर त्याला 2 कांदे वापरायचे. तर आता मी इकडे 2 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्या प्रमाणामध्ये मी इकडे 4 कांदे घेतलेले आहेत आणि मोठे कांदे घेतलेले आहेत. शिवाय लसूण घेतलेला आहे, अद्रक आणि कोथिंबीर. आता हे सगळं भाजून झाल्यानंतर आपल्याला गरम मसाला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर मी माझा वेळ वाचायला पाहिजे यासाठी मी ही 6 महिन्याची गरम मसाल्याची पावडर ही अगोदर बनवून ठेवते, जेणेकरून आपल्याला इझिली पटकन टाकता येते आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर सगळ्यात आधी आपण इथे कढई गरम करत ठेवूया. तर इकडे गॅसवरती आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण हा जो उभा चिरलेला कांदा आहे तो टाकून घेऊया. आपण बारीक बारीक चिरण्यापेक्षा आपण मोठा चिरला तरी पण चालेल, तो शेवटी शिजला जाणार आहे आणि वाटायला सुद्धा इझी पडतो, काय डिफिकल्ट असं जात नाही. इथे उभा चिरलेला हा कांदा तो सगळ्यात आधी मी सगळा टाकून घेते आणि छान असा लालसर आपल्याला तो गरम करून घ्यायचा आहे. आता हे लसूण आहे हे सुद्धा आपण आता भाजतानाच टाकणार आहे, म्हणजे कच्चापणा आहे तो निघेल त्याच्यातला आणि वाटायला सुद्धा इझी पडेल. अद्रक घेतलेला आहे आपण, ते सुद्धा टाकून घेणार आहे. आणि आता आपण याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेणार आहे, जेणेकरून जो आपला कांदा हा व्यवस्थित भाजला जाईल आणि आपल्या कढईला तो चिकटणार नाही. 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि कांदा लवकर आपला शिजला जावा यासाठी आपण आहे ना त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे नंतरला आपल्याला मीठ नाही टाकायचं आहे. तर इकडे मी आता 2 चमचे मीठ टाकून घेते आणि आपण जास्त मीठ टाकलं आणि अजिबात पाणी न वापरता आपण हा जर मसाला केला तर हा आपला इझिली बाहेर सुद्धा आठवडाभर व्यवस्थित राहतो. तर आता आपण हे असंच ठेवून झाकण बंद करून 10 मिनिटं ह्याला शिजवून घेऊया आणि मग आपण ह्याला पलटी करून घेणार आहे. आता 5 मिनिटं झाले तर आपण झाकण काढून घेणार आहे. आपल्या कांद्याला छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण ही पलटी व्यवस्थित असं फिरवून घेऊया, म्हणजे अद्रक लसूण वगैरे सगळं खाली व्यवस्थित जाईल आणि आपण छान असा कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊया.
म्हणजे कसं पाण्याची आपण झाकण बंद केल्यानंतर ना त्याला छान अशी वाफ सुटते आणि त्या पाण्यामध्ये कांदा व्यवस्थित शिजला जातो आणि लाल देखील लगेच होतो. आता हे आपण आता ह्याच्यामध्ये ही जी कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकून घेणार आहे. काही वेळेस कसं असतं की कोथिंबीर सगळं वाटण करताना टाकतात, पण मी आपण कांदा शिजवताना त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि देठासकट घेतलेले, कारण हे अगदी कवळे देठ आहेत. आता आपण हे छान कांदा लालसर करून घेऊया. आता आपण झाकण काढून घेणार आहोत आणि इकडे बघा आपला कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे, लालसर झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. कोथिंबीर सुद्धा आपली छान अशी त्याच्यामध्ये शिजलेली आहे आणि अद्रक लसूणमुळे त्याला छान असं सुगंध सुटलेला आहे. म्हणून आपण हे अद्रक आणि लसूण हे कांदा भाजताना टाकलेला आहे, जेणेकरून अद्रक आणि लसूण हे व्यवस्थित ते पण फ्राय होतं. आता आपण हा कांदा काढून घेऊया. व्यवस्थित असा लालसर झालेला आहे. जर आपण असं सफेद असा ठेवला, कमी कच्चा ठेवला तर काय होणार, आपला मसाला आहे ना हा जरा असा काळसर असं होणार नाही, पांढरा असं होणार. आणि त्याच्यामध्ये आपण आता ओला नारळ वापरलेला आहे, त्याच्यामुळे आपण जर भाजीमध्ये तो टाकला तर असं वाटेल की आपण ओला मसाला केलेला आहे. म्हणून आपण हे जरा जास्त गडद असं भाजून घेतलेलं आहे. आता कांदा आपण काढून घेतलाय सगळं. आता त्याच कढईमध्ये आपल्याला ना तेल न टाकता आपल्याला हे जे ओलं खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला असं कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे. ओलं खोबरं भाजायला थोडा वेळ जरा जास्त लागतो. तर आता हे मी खोबरं त्याच्यात टाकून घेते. इथे आपण सुकं खोबरं वापरलं तरी सुद्धा चालतं. माझ्याकडे ओला नारळ होता म्हणून मी त्याचा वापर असा मसाल्यासाठी सुद्धा करते. आता आपण खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं सुद्धा आपल्याला छान असं कांद्यासारखं लालसर परतून घ्यायचं आहे. जास्तच गडद असं करायचं नाहीये, नाही मग त्याला असं जळका असा वास येईल. म्हणजे ह्या जो ओलापणा आहे खोबऱ्याचा तो जाण्या इतपत आपल्याला ते छान असं परतून घ्यायचं आहे आणि कच्चा पाना नाही मग आपला मसाला हा हिरवा हिरवा दिसेल म्हणून. आता मी हे खोबरं छान असं परतून घेते. याच्याने कसं आपल्याला मसाला जर आपण बनवून ठेवला तर आपल्याला वेळ कमी लागतो स्वयंपाक करण्यासाठी. आणि आपण जर वर्किंग वुमन असाल तर हे खूप बेस्ट आहे की आपण आठवड्याचा मसाला एखाद्या रविवारी आपली सगळी कामं आटपून केला तर आपला पूर्ण वीकसुद्धा व्यवस्थित जातो. आता आपण छान असं खरपूस भाजून घेऊया. तर इकडे आपण खोबरंसुद्धा मस्तपैकी असं लालसर भाजून घेतलेलं आहे. बघा मस्त असं लालसर भाजलं गेलेलं आहे. अजिबात आपण असं त्याला करपवलेलं नाही, छान क्रिस्पीसुद्धा झालेलं आहे. बारीक गॅसवरती आपण हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया.
आता आपल्या इकडे कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता त्याच्या कांद्यावरती आपल्याला आहे ना हा जो गरम मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. काही वेळेस अख्खा गरम मसाला सुद्धा वापरतात, पण माझ्याकडे गरम मसाल्याची पावडर केलेली असते म्हणून मी ते गरम मसाला वापरते. आता हे दोन्ही आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि वेगवेगळं आपल्याला पहिल्यांदा खोबरं वाटून घ्यायचं आहे, नंतरला कांदा आणि मग दोन्ही एकदम आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इकडे आपण आहे ना खोबरं आणि कांदा हे वेगवेगळं असं वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे दोन्ही मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याला छान असा घट्टपणा येईल. आता मी असं सगळं मिक्स करून घेते आणि हे बघा खूप छान असा सुगंध सुटलाय आपल्या वाटणाला, जेणेकरून जे आपण काही बनवू त्या भाजीला सुद्धा छान असा सुगंध देखील येईल. गरम मसाला, अद्रक, लसूण, कोथिंबीर शिवाय आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आता हे आपण छान एकजीव करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण मीठ नाही टाकले, कारण आपण जेव्हा कांदा भाजत होतो त्या टायमालाच आपण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आता आपल्याला अजिबात मीठ टाकायची गरज नाही आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याला पुन्हा एकदा थोडंसं फिरवून घेणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे आपलं हे खोबऱ्याचं वाटण आहे ते जे तयार झालेलं आहे. अगदी आपलं काही वेळातच हे वाटण तयार झालेलं आहे. शिवाय आपले कोणी घरी मंडळी कोणी आले तर आपल्याला पटकन स्वयंपाक बनवता येईल. तर असं हे वाटण आहे. तुम्हाला जर हा आपल्या वाटणाचा आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणी व्ह्युअर्स आपलं चॅनल पहिल्यांदा बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मंडळी मस्त खा आणि सुदृढ राहा.